बाई पंढरीची वाट अंती कशान वली झाली, अंती कशान वली व झाली, नाही विठ्ठलाची अजना नाली वजना नाली, नाही विठ्ठलाची नजनाव नाली, केस वाळ यावीत गेली ववीत गेली. बाई पंढरीला जाया नाही लागत सोबईत, नाही लागत सोबईत, न जाते कसाला बघईत व बघईत, न नाही लागत सोबईत, न जाते कसाला बघईत व बघईत. बाई पंढरीची वाट अंती कशान लाले लाल, अंती कशान लाले व लाल, न साधू वाटानी गेल काल व गेल काल, न महिन्याच्या वारी वैल, न साधू वाटानी गेल काल न गेल काल. बाई पंढरीला जाया लोक गल्लीची गेली स्वारी, न लेक लोक गल्लीची गेली वसारी, न माझी इथून आई स्वारी व आई स्वारी. बाई पंढरीला जाया लोक गलीची गेली दंड, न लोक गलीची गेली व दंड, न माझा इथून दंडवत व दंडवत, न लोक गलीची गेली व चट, न माझा इथून दंडवत व दंडवत. बाई सकाळी उठूईनी थट्टा मस्करी कुणी केली, नवाऱ्या त्या गण सजवनान नाही जी मंजुळा लविली वयालविली.
आणि त्या तुळशी मावलीची नाही जी मंजुळा लविली व लविली. रुक्मिणीला या साडी चोळी, सत्यभामाला काळ बांध. आणि त्या तुळशी मावलीला नाहीला पाण्याला केला दंड व केला दंड. नाहीला पाण्याला केला व दंड, नाहीला पाण्याला केला दंड न केला दंड. पंढरीला जाया संगने ते मी आईला, पिंडकी बाई सोडावी गाईला गाईला. संगने ते मी आईला, पिंडी सोडावी गाई वैला. पिंडकी बाई सोडावी गाईला गाईला. पंढरीला जाया संगने ते मी बापा वैला. पाणी बाई तुळशीच्या रोपाईला रोपाईला. नेते मी बापाईला संग नेते मी बापा वैला. पाणी बाई तुळशीच्या रोपाईला रोपाईला. पंढरीला जाया संग नेते मी भावाईला. पाणी बाई कुंडलिक देवाईला देवाईला. कुंडलिक देवाईला पाणी कुंडलिक देवावईला. पाणी बाई कुंडलिक देवाईला देवाईला. पंढरीला जाया संग नेते मी आजीला. पाणी बाई मेथीच्या भाजीला भाजीला. संग नेते मी आजीला, पाणी कु पाणी मी तिच्या भाजी वहीला, पाणी की बाई मेथीच्या भाजीला भाजीला. रुक्मिण जीव वाढ विठ्ठल ठेवीत ताटावर आड. रुक्मिणीच्या घागरीवर आई सोन्याचा बाईन केला, जनाबाईच्या झोपवडीत देवकी बाई मोग्यान पाणी पेला पाणी पेला. मोग्यान पाणी पेला देव मोग्यान पाणी व पेला. देवकी बाई मोग्यान पाणी पेला पाणी पेला. रुक्मिण बोलतिया देवा जनीच काही वनात, वनवासी पाखरू सुख की बाई वस्तीला आलं होत आलं होत. सुख वस्तीला आलं होत, सुख वस्तीला आलं ग होत. सुख की बाई वस्तीला आलं होत आलं होत. विठ्ठल बोलत्यात माझ्या जनीला नाही ग कोणी, सोड की बाई.